दिलाच पाहिजे. त्यांना बाळाला लय टॉर्चर करून मारलंय. त्यांना सात जणांना इथं जाळलं पाहिजे, इथं जीव दिला पाहिजे. इथं समोर तरच उठणार. माझं बाळ दोन दिवस झालं तिथं हाय. माझं बाळ दोन दिवस झालं नाही.
कोण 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 मारले?
माझी मदत करत नाही.
कोण मारले?
मॅडमनं मारले, त्या सरनी मारले. ते नवोदय विद्यालयाचे सात जण आहेत ते. माझ्या बाळाला मारलंय, आणून टाकलंय. त्याला ऍडमिट नाही, त्याला काहीच केलं नाही उपचार. डायरेक्ट मुर्दा घरमध्ये आणून टाकलंय.
आता मागणी काय तुमची?
मागणी त्यांना इथं हजर करायचं. जीवाला जीव दिलाच पाहिजे, जीवाला जीव. माझं काळीज गेलंय, माझं काळीज गेलंय. त्यांना बी इथं जाळायचं तरच इथं.
हे बाजूला सरका, सरका बाजूला.
बोला काय?
आता आम्ही पी एम रूममध्ये गेलो होतो.
हां.
गेल्याच्या नंतर ना त्या ठिकाणी ती जी आपली मुलगी आहे तिला पाहता क्षणी तिच्या शरीरावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या जखमा आहेत आणि तिला मारहाण केलेलं आहे, तिचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर झाल्याच्या नंतर तिला अटकावून त्या ठिकाणी सुसाईड केल्यासारखं खोटं ढोंग या ठिकाणी रचलं जात आहे.
हो. बर.
जर त्या मुलीला न्याय मिळाला नसेल तर उभा महाराष्ट्र आम्ही पेटवल्याशिवाय सोडणार नाहोत.
नक्कीच. मग शाळेवर काय कारवाई करायची अपेक्षा आहे?
संबंधित जे जी लोक ह्या गुन्ह्यामध्ये आहेत त्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि तातडीनं ती शाळा देखील बंद झाली पाहिजे.
आपली काय भूमिका आहे यावरती?
सर, रात्री आम्ही एक वाजेपर्यंत होतो. सं संपूर्ण गाव ठिय्या मांडून तिथं ब- होतं पोलीस स्टेशनला. सर, काय होता विषय की अं, ह्या पी एमच्या अगोदर त्यांनी अं, केस तीनशे दोनचा गुन्हा त्यांनी घ्यायला पाहिजे होता, कारण तशा प्रकारचे न्यायालयाचे आदेश आहेत. जर पालकांचा किंवा त्या गावकऱ्यांचा जो अं, मनाचा हे होता तो त्यांनी निराकरण करायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, आता त्यांनी पी एमला आणलेला आहे. पण या शाळेविषयी आता अशी माहिती समोर यायला लागली की गेल्या दोन वर्षापूर्वी काय झालं होतं, त्याच्या अगोदर काय तर झालं होतं. म्हणजे सर, एक मोठं रॅकेट आहे. आणि बघा, फक्त गरिबांच्याच लेकराला हे टार्गेट केलं जात गेले. आता हे नवोदय विद्यालय आहे, याच्यामध्ये काय आहे, याचे प्रवेश हे केंद्रीय असतात, स्टेट गव्हर्नमेंटचा विषय नाही. तर परराज्यातल्या मुली आहेत, जर आपल्या महाराष्ट्राच्या लेकीसोबत आपल्या लेकीसोबत जर हे झाले तर मग परराज्यातल्या मुलीसोबत काय होत असेल? त्यांचे पालक नसतात. म्हणजे दा- पण आत्ता ह्याला सुट्टी नाही, कारण ज्यांनी जे त्यांनी छेडला विषय तर आता त्यांना हे हे सगळं थांबणार नाही. जर हे लवकर निराकरण नाही झालं तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. लातूरच्या संस्कृतीला हे योग्य नाही. याचा सखोल चौकशी व्हावी आणि त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशी व्हावी, अशी एकमुखी मागणी आहे. आणि तोपर्यंत आम्ही हे डेड बॉडी स्वीकारणार नाही.
नक्कीच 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 सर. मॅडम, थोडंसं दोन शब्द आपण सांगावं.
मी आत्ता शवगृहामध्ये गेले आणि मुलीची बॉडी बघितली. बघितल्याच्या नंतर तिच्या डोक्याच्या काही जखमा आणि शरीरावरच्या काही जखमा बघितल्याच्या नंतर खरंच हा खूप निंदनीय प्रकार आहे. अशा घटना लातूर शहरामध्ये होतात, ज्याला की माहे शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जातं आणि त्याच्यामध्ये नवोदय विद्यालयाला एखाद्या मुलाचा जर नंबर लागला तर आईवडिलाचा आनंद वेगळाच असतो आणि त्या नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना शिक्षक स्टाफ सगळे व्यवस्थित तिथं आहे असं म आईवडिलांना वाटल्याच्या नंतर आईवडील तिथं मुलाला पाठवतात आणि त्या स्टाफ जर असे निंदनीय प्रकार करून मुलीचा जर जीव घेण्यापर्यंत जर प्रयत्न करत असेल तर त्या सर्व स्टाफवरती, त्या शिक्षण व्यवस्थेच्या सगळ्यावरतीच कठोर अशी कारवाई झाली पाहिजे आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. जर प्रशासन त्यांना न्याय देऊ शकत नसेल तर आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यावेळेस आम्ही कायदा हातात घेऊ त्यावेळेस या महाराष्ट्रामधले कुठल्याही कुठल्याही प्रकारची ताकद आम्हाला थांबवू शकत नाही, हे लक्षात घ्या.
हरामी आहे तू, हरामी आहे, तुला शाप भेटायला का? अरे तुला शाप हरामी आहे तू, हरामी आहे, तुला शाप भेटायला का? अरे तुला शाप हरामी आहे तू, हरामी आहे, तुला शाप भेटायला का? अरे तुला शाप.